आपल्याला घरीच भरपूर उशीर झाल्या कारणाने आपण सनराईज तर एक्सप्लोअर नाही करू शकत आहे करत आहोत. पायथा जस्ट चढून थोडंसं समोर आलेलो आहोत. आता थेट आपण वर गेल्यावरती व्हिडिओ शूट करूया. हे घाटाच्या मध्येच गाड्या पार्क करण्यामागचं कारण म्हणजे गुड मॉर्निंग मित्रांनो, मी ओमकार आपलं स्वागत करतो आपल्या एक पहिल्या व नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण जाणार होतो भंडारा डोंगराचे दर्शन घेण्यासाठी, तसेच एक्सप्लोअर करण्यासाठी व तिथला सनराईज कव्हर करण्यासाठी. पण आपल्याला घरातूनच निघण्यासाठी थोडासा उशीर झाल्यामुळे आपण सनराईज कव्हर नाही करू शकत, त्यामुळे घाई करण्यात काही अर्थ नाही. तर सध्या आपण आत्ता आहोत इंद्रायणी नदीच्या पुलावरती. इंद्रायणी नदीच्या पुलाच्या उजव्या बाजूला तुम्ही पाहताय श्री संत तुकाराम महाराजांचे मेन मंदिर म्हणजेच मुख्य मंदिर. त्या मंदिरापासून सरळ जाऊन आपल्याला भंडारा डोंगराचे दर्शन घ्यायचे आहे. तर आपण त्या दिशेने कूच करू मित्रांनो, भेटूया भंडारा डोंगरावर. आता थोडासा अंधार आहे कारण मी शूट करून नाही शकत आहे, आपला मोबाईल थोडा हलका आहे, समजून घ्या. त्यामुळं आपण पुढे प्रवास सुरू करू. Thank you. आपल्याला घरीच भरपूर उशीर झाल्या कारणाने आपण सनराईज तर एक्सप्लोअर नाही करू शकत आहे, पण आपण आता भंडारा डोंगर चांगल्या पद्धतीने एक्सप्लोअर करून घेऊया. सकाळ सकाळ भंडारा डोंगराचा व्ह्यू जो काय आहे तो तुम्हाला दाखवणार नक्कीच. भंडारा डोंगराच्या पायथ्याला आपण पोचलेलो होतो. तिथंच व्हिडिओ शूट करायचा होता, पण तिथं जवळपास पन्नास एक मुलं भरतीची तयारी करण्यासाठी थांबलेले होते. त्यांच्यासमोर पहिलाच ब्लॉग शूट करण्याची माझी नर्वसनेस काही गेली नाही. मी खूप ट्राय केलं पण I failed, I accept. त्यामुळं आपण थोडंसं पुढे येऊन शूट करत आहोत. पायथा जस्ट चढून थोडंसं समोर आलेलो आहोत. आता थेट आपण वर गेल्यावरती व्हिडिओ शूट करूया, कारण जाता येता जास्त काही खास व्ह्यू नाही. वरती गेल्यावर जो टॉप व्ह्यू आहे तो तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल मित्रांनो. लोक या इथे सकाळी व्यायाम करण्यासाठी, जॉगिंग करण्यासाठी, रनिंग करण्यासाठी येतात, अक्षरशः लांबून लांबून. हे बघा, तुम्ही पाहू शकता वयस्कर माणसे चालण्यासाठी. या साईडला जर तुम्ही बघितलं तर पूर्ण कंपन्यांचं आणि घरांचं साम्राज्य आहे. या उजव्या बाजूला Chakan M I D C, तसेच डोंगराच्या डाव्या बाजूला Talegaon M I D C, अशा दोन एम I D C पडतात. त्यामुळं इथे रोजगाराची काहीच कमी नाही. तसेच हे बॅनर का लावले तिथं? हे घाटाच्या मध्येच गाड्या पार्क करण्यामागचं कारण म्हणजे अर्ध्यापर्यंत गाडी आणायची आणि तिथून वरती चालत जाऊन आपला ट्रेकचा आनंद देखील पूर्ण करायचा. सकाळ सकाळ व्यायामही होतो, व्ह्यू पॉईंटही बघायला भेटतो आणि जास्त चालायची गरज नको म्हणून थोडंसं एजेड लोक वगैरे अर्ध्यापर्यंत गाडी आणतात. आता आपल्याला व्लॉग शूट करायचा आहे, पटपट थोडं घाई आहे, त्यामुळं आपण गाडी आणलेली आहे. बाकी नाही तर आपण हे चालतच कव्हर करणार होतो.
अचानक भंडारा डोंगराकडे येण्याचं कारण म्हणजे आपल्याला करायचं होतं व्लॉग स्टार्ट, आणि व्लॉग चॅनल स्टार्ट करण्यासाठी कुठेतरी जाणं गरजेचं होतं. आपण निघालो होतो श्रीमान रायगडावरती दर्शन घेण्यासाठी, पण आपल्या राजांचं दर्शन काय आपल्या आत्ता नशिबी नव्हतं. त्यामुळंच आपण इथं छोटासा एक ट्रेक प्लॅन केला, पण तोही लेट झाल्यामुळे आपल्याला गाडीवरच कव्हर करावा लागतोय. कॅन्सल होण्यामागचं कारण म्हणजे आत्ता येणारा जोरदार पाऊस. या पावसामुळे जी आपण ट्रिप बुक केली होती, प्लॅन केली होती, ती कॅन्सल करण्यात आली होती. आणि थोडंसं लांब जायचं म्हणलं तर आपल्याकडे बाईक नाही, आपली बाईक मध्यंतरी चोरीला गेली होती. सध्या आपण या इलेक्ट्रिक बाईकवरती आपलं काम चालवतोय. जसे पैसे येतील आपण नवीन बाईक परचेस करूच, पण तरी पण असतं ना एक एम एच एकोणपन्नासची गाडी होती. इथून चालत आल्यानंतर आपण डांबरी पायवाट किंवा जर छोटासा ट्रेक करायचा असेल तर डाव्या हाताला ही वरती जाणारी वाट बघू शकता. या दोन्ही वाटांपैकी आपण कोणत्याही वाटेने जरी गेलो तरी आपण मंदिरापर्यंत नक्कीच पोहोचणार आहोत. अक्षरशः ज्यासाठी आपण आलो होतो ना, तो नजारा आपल्याला उभरताना दिसतोय मित्रांनो समोरच. तुम्ही बघू शकता आभाळातून कसं चित्र पाडून भगवा प्रकाश जमिनीवरती पडत आहे. तर या डोंगराचा छोटासा इतिहास बघायचा गेला मित्रांनो तर कसं होतं, श्री क्षेत्र देहूगाव जे पलीकडे गाव वसलेलं आहे तिथं संत तुकाराम महाराज राहायला होते व तिथून ते दररोज विठ्ठलाचं नामस्मरण करण्यासाठी वेगवेगळ्या शांत ठिकाणी जाऊन बसत होते. तसेच आजूबाजूला दोन तीन भामचंद्र वगैरे असे डोंगर आहेत. ते ज्या डोंगरावर जातील तिकडे जिजाबाई त्यांच्या मागं त्यांचं जेवण घेऊन जात होते. पण आता नेमकं त्यांना कळणार कसं की संत तुकाराम महाराज कोणत्या डोंगरावर गेलेत, कुठं जाऊन बसलेत. तर ते छोटीशी युक्ती लावायच्या. म्हणजे ते नेमकं काय करायच्या माहिती आहे का, आता संत तुकाराम महाराज ज्या दिशेने जात होते त्या दिशेने ते विठ्ठलाचं नामस्मरण म्हणजे जप करत करत जात असत. तर जिजाबाई काय करायच्या, ज्या दिशेने संत तुकाराम महाराज गेले असेल त्या दिशेने त्यांना विठ्ठल विठ्ठल असा आवाज ऐकू यायचा. तर ते वाटेला कान लावायच्या व ज्या दिशेने विठ्ठल विठ्ठल असा आवाज येईल त्या दिशेने ते भाकरी घेऊन संत तुकाराम महाराजांच्या मागे जात होते. तर या डोंगराचाही तसाच काही इतिहास आहे. संत तुकाराम महाराज सारखे म्हणजे देहूपासून अगदी जवळच म्हणजे तीन ते चार किलोमीटर अंतरावर असलेल्या त्या डोंगरावर शांत ठिकाणी येऊन झाडाखाली बसत असत, विठ्ठलाचा नाम दिवसेंदिवस करत असत व जात असत. ते भक्तीमध्ये रमून गेल्यानंतर त्यांना भुकेचं काही भान राहत नसत. तर त्यावेळेस त्यांच्या पत्नी जे जेवण घेऊन यायच्या, तर त्या पिरियडमध्ये तो काहीतरी सीन झालेला आहे की विठ्ठलाचा काटा काढायचं असं समथिंग काहीतरी आहे. मला ऍक्च्युली ती माहीत नाही गोष्ट, तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. पुण्यात राहून फ्रेश एअर आणि निसर्ग दोन्ही जर हवा असेल ना तर भंडारा डोंगरावरती एकदा यायलाच लागतंय, कळलं का? व्ह्यू, दर्शन, तीर्थक्षेत्र, शांत वातावरण, निसर्गमय वातावरण, एवढं सगळं एकाच ठिकाणी जे बघायला भेटतं ना ते देहूगाव. या इथून तुम्हाला समोर दिसत असेल आपल्याला भंडारा डोंगराचे टॉपचा व्ह्यू, म्हणजेच जे मंदिर आहे त्याचं छोटंसं दर्शन होते. म्हणजे हा लास्ट टप्पा आहे आपल्या घाटाचा. भंडारा डोंगराचे काम चालू आहे, पलीकडे दिसतंय. वरती आल्यानंतर सगळ्यात आधी इथं डावीकडे तुम्ही तुमची गाडी पार्क करू शकता, टू व्हीलर वगैरे. पुढे देखील जागा आहे पार्किंगसाठी, पण इथेही करू शकता. शेजारी नाश्त्यासाठी छोटंसं हॉटेल आहे आणि इथून एक व्ह्यू पॉईंट आहे, तो मी तुम्हाला दाखवतो. पाऊस येऊन गेलेला आहे, त्यामुळे चिखल चिखल झालाय सगळा डोंगरावरती. हा व्ह्यू पॉईंट बघायचा चाललाय म्हणून आपल्याला चिखल लागला, नाही तर अदरवाईज पूर्ण डांबरी रोड आहे. इथं बाकडे देखील टाकलेत, म्हणजे तुम्ही इथं बसून या व्ह्यू पॉईंटचा आनंद घेऊ शकताय. आणि समोर हा व्ह्यू. या इथे म्हटलं तर आपल्या देवगावातली रीलवाली मंडळी भरपूर येतात बरं का, रील शूट करण्यासाठी, कोणी व्हिडिओ शूट करण्यासाठी, कोणी त्याच्या गाडीचा व्हिडिओ शूट करण्यासाठी, असे तऱ्हेतऱ्हेचे मुलं, हौसी मुलं येत राहतात रील्स काढण्यासाठी. तर भंडारा डोंगरावर येण्यासाठी नेमकं कुठून व कसं यायचं, तर पुण्यात जिथे कुठे राहत असाल तिथून जस्ट सिम्पल डेस्टिनेशनमध्ये श्री क्षेत्र देहूगाव टाकायचं आणि लोकेशन स्टार्ट केल्यानंतर तुम्ही देहूगावमध्ये पोहोचून जाता. तर देहूमध्ये पोहोचल्यानंतर डायरेक्ट भंडारा डोंगराला येऊ नका, ती वाईब नाही येणार.
तर पहिले देहू गावात श्री संत तुकाराम महाराजांचे जन्मस्थान आहे, त्याचे दर्शन घ्या. त्यानंतर म्हटलं तर तुकाराम महाराजांचे जे प्रसिद्ध मंदिर आहे, जे संत तुकाराम महाराज संस्थान नावाने ओळखलं जातं, त्याचे दर्शन घ्या. तिथे विठ्ठलाची मूर्ती तुम्हाला बघण्यात मिळेल. त्याचनंतर संत तुकाराम महाराजांची कोरीव काम केलेली प्युअर चांदीची मूर्ती तुम्हाला बघायला भेटेल. तसेच तिथून थोडंसं पुढं आल्यानंतर तुम्हाला वैकुंठ गमन स्थान, म्हणजे जिथून संत तुकाराम महाराजांनी वैकुंठाला प्रस्थान केले असं स्थान आहे. तिथे ते मोठं वृक्ष आहे. त्या वृक्षाचं ज्यावेळेस तुम्ही दर्शन घेताल तुम्हाला एक वेगळीच वाईब, म्हणजे एक अशी वेगळी ऊर्जा निर्माण होईल. तसंच वैकुंठ गमन स्थानाचे दर्शन झाले, ठीक आहे. वैकुंठ गमन स्थानाचे दर्शन झाल्यानंतर थोडंसं पुढं जायचं, गाथा मंदिर म्हणून एक प्रसिद्ध मंदिर आहे देहूमध्ये, त्या मंदिराचे दर्शन घ्या. तिथं दगडामध्ये कोरीवमध्ये संपूर्ण तुकाराम महाराजांची गाथा व त्याचे अभंग कोरीव कामात लिहिलेले आहे. त्या मंदिराचे अक्षरशः अजूनही बांधकाम खाली, म्हणजे मंदिराच्या खालच्या भागात थोडंफार चालू आहे. म्हणजे जवळपास ते मंदिर पूर्ण होण्यासाठी मी सांगतो बारा ते पंधरा वर्ष टाइम लागलेला आहे. असं एक कोरीवर नक्षीकाम असलेलं मंदिर, proper maintain, proper hygiene, proper स्वच्छता सर्व तिथं तुम्हाला बघायला मिळेल. मंदिराचे दर्शन घेतल्यानंतर तिथं थोडा वेळ बसा, तिथल्या प्रसन्न वातावरणाचा आनंद घ्या. बाहेर आल्यानंतर डाव्या हाताला डोह म्हणून आहे, तिथे तुकाराम महाराजांनी गाथा बुडवल्या असं म्हणतात. ठीक आहे, तर गाथा बुडवल्या ना बुडवल्या तो तेव्हाचा प्रश्न आहे, एक्झॅक्ट आपल्याला माहीत नाही तो इतिहास. पण तिथे जो डोह आहे त्याला अनंत डोह असे नाव आहे. पूर्ण नदी जरी आटली ना तर त्या डोहातलं पाणी कधीच कमी झालेलं मी आजपर्यंत तरी गेल्या सव्वीस वर्षात पाहिलेलं नाही. म्हणजे तिथं खोली लागत नाही असं म्हणतात. तिथं भरपूर जणांचा बुडून जीव देखील गेलेला आहे. तिथं कोणी पोहायला जायचं डेअरिंग करू नका, जर प्रॉपर पोहता येत नसेल तर. व दुसरी गोष्ट, हे देहूतील या चार पाच गोष्टींचं ज्यावेळेस तुम्ही दर्शन घेता तिथून तसंच पुढे मग जर तुम्ही प्रायव्हेट बसेस किंवा ट्रॅव्हल्सनी किंवा पब्लिक बसेसनी आलेले असाल किंवा ओला उबेरने आले असाल तर तुकाराम महाराजांचं मंदिरापासून जो जवळच जुना ब्रिज लागतो इंग्रज काळातला, तर त्या ब्रिजपाशी रिक्षा लागलेल्या असतात, ते तुम्हाला थेट भंडारा पायथ्याला घेऊन दर्शन करून माघारी देहूमध्ये सोडतील अशी सोय आहे. आणि स्वतःचं वाहन असेल तर काही टेन्शनच नाही. तिथून आल्यानंतर एक चार पाच किलोमीटर अंतरावर हा भंडारा डोंगर स्थित आहे. त्या डोंगराचं वैशिष्ट्य म्हणलं तर डाव्या हाताला Talegaon M I D C लागते आपल्याला, उजव्या हाताला Chakan M I D C लागते व मध्येच हा डोंगर स्थित झालेला आहे. तुम्ही आजूबाजूला बघू शकता, पूर्ण पूर्ण सिमेंटचं जंगलही म्हणता येईल, पूर्ण कंपन्या आणि घरं झालेले आहेत. त्याच्यामध्ये हे छोटंसं नैसर्गिक ठिकाण अजूनही त्याची थक धरून आहे, कारण याला तीर्थक्षेत्राचा मान आहे. जवळपास मागची पंधरा मिनिटं या बाकड्यावर बसलेलो आहे मी, इथून जाण्याचा आनंद नाही. अजून इथून पुढे तर मंदिर आहे, मंदिरात किती प्रसन्न वाटेल, चला बघूया.
वरती मंदिराचं बांधकाम चालू आहे, ते एकदा आपण पाहून घेऊत. इथं मागून वरती आल्यानंतर त्या वडाच्या झाडापासून दोन चार पायऱ्या चढल्या की उजवीकडे चढून एक रोड जातो. त्या टाकीच्या वरती एक व्ह्यू पॉइंट आहे आणि आतमध्ये तुकाराम महाराजांचं मंदिर आहे पलीकडे व डावीकडे हे नवीन मंदिर, त्याचं काम आत्ता होत आहे, ते आपण आधी पाहून घेऊ. मंदिराचं काम चालू आहे. मंदिराच्या वरती आपण आलेलो आहोत. परवानगी नाहीये काम चालू असताना मंदिराच्या आत प्रवेश करायला, कारण इथं जर दगडांचं वगैरे क्रेनच्या द्वारे उचलून इथं वरती ठेवले जातात तर अपघात होण्याची वगैरे शक्यता आहे. त्यामुळे काम चालू असताना कोणी आत येण्याचं धाडस तरी करू नये. त्यामुळे मंदिराच्या पण मस्त काम होते, तुम्ही बघू शकता किती बारीक नक्षीचं काम आहे बघा.
मंदिरावरती स्वच्छतागृहाची देखील सोय आहे. भंडारे डोंगरावरती संत तुकाराम महाराजांचा इतिहास तर जुडलेला आहेच, पण त्यासोबतच बुद्ध शैलीतील काही पुरातन काळातील लेण्या देखील या डोंगरावरती आहेत. याच मंदिराच्या डाव्या बाजूला जर आपण खाली गेलो, छोटीशी पायवाट आहे, त्या पायवाटेने ज्यावेळेस आपण खाली जातो तर आपल्याला बुद्ध शैलीतील काही पुरातन काळातील लेण्या पाहायला मिळतात. या लेण्या भरपूर जणांना माहीत नाहीयेत, कारण या जास्त प्रसिद्ध नाहीये व जास्त वाटचाल या लेण्यांकडे कुणाची नाहीये, त्यामुळे या लेण्या जास्त प्रसिद्ध नाहीयेत. पण तुम्हाला जर या लेण्या व्हिजिट करायच्या असतील तर या मंदिराच्या डाव्या बाजूला खाली उतरून तुम्ही या लेण्या नक्की चेक करू शकता व पुरातन काळातील शैलीचा छोटासा अनुभव घेऊ शकता. तर पावसाळा खतम झालाय ना, तर निसर्ग बघा कसा बहरतोय. कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला. Thanks for watching, thank you, visit again. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.